आज कथांजली घेऊन येत आहे एक भन्नाट विनोदी तृतीय पुरस्कार प्राप्त कथा. कथेचे शीर्षक झिंग झिंग झिंगाट. लेखिका प्रेमा खांडवे, अभिवाचक प्रेमा खांडवे. मंडळी ऐका तर मग. झिंग झिंग झिंगाट. होळीची होळी जळली आणि चांडाळ चौकडी मंडळाची धुळवडीची रंगीन स्वप्न रंगू लागली. उद्याची धुळवड कुठं करायची र? औंधा काहीतरी नवीन प्लान करूया राजे हो. अरे सारा भन्नाट प्लान आधीच तयार आहे. असं कोणचा भन्नाट प्लान आहे? साऱ्या दोस्तांनी उत्सुकतेने विचारलं. अरे धुंडीराजच्या शेतावर जायचं ठरलं आहे. भैरोबाच्या जंगलाला लागूनच आहे. अरे पण रातच्या टायमाला झोपणार कुठं? जंगल लागूनच आहे म्हणून छान विचारलं. अरे रखवालदाराची एक झोपडी आहे, तिथेच झोपू, पायटीच उठून घरला वापस येऊ. लय झक्कास प्लान हाय. झणझणीत मटण आणि संगतीले मोहाची ताडी. ठरलं तर मग सांच्याले शेतावर जायचं. समदे एका गाडीतच बसून जाऊ. दुसऱ्या दिवशी सांच्या वक्ती सारी मंडळी शेतात जमली. कोणी मटण बनवू लागले तर कोणी मोहाची दारू आणि सोबत गप्पाही रंगू लागल्या. मटणाचा व मोहाच्या दारूचा सुगंध आसमंतात दरवळू लागला. थोड्याच वेळात मटण व दारू दोन्ही तयार झाले आणि सारी मंडळी क्षणभर विश्रांतीसाठी विसावली. गप्पा गोष्टी रंगू लागल्या. काय राजे हो, नुसत्याच कोरड्या गप्पा करता. बोलू बोलू घसा सुकला ना, तेव्हा थोडी थोडी चव म्हणून घेऊ की. काय म्हणता मंडळी? वय वय बराबर. मग काय विचारता राव, ताज्या दारूचे ग्लास भरले गेले. एक दोन तीन, मोजदाद नाहीच. ताजी ताजी दारू पोटात रिचवली जाऊ लागली. इकडं एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात जंगलचा राजा भुकेने कासावीस झाला. त्याला कालपासून एक बी शिकार गावली नाही. उभं जंगल पालथं घातलं. चालता चालता विचार करत होता, या माणसानं माही शिकार पळवली, माह घर जंगल ते बी हिसकावतो. आता म्या जगावं तरी कसं? माई माणसाले काही पडलीच नाही. त्यो कोणच्या कोण देशाचा चित्ता त्याले समजा आयतच भेटते आणि आम्हाले वणवण करा लागते. ते म्हणते ना, घर की मुर्गी दाल बराबर.
पायपीट करीत वाघोबा गावच्या वेशीपर्यंत येऊन पोचला अन दूरवरून येणारा मटणाचा सुगंध नागपुडीत घुसला. नाकपुड्या फुरफुरल्या, नाकावरच्या पांढऱ्या शुभ्र मिशा हुळहुळल्या, आनंदाने थरथरल्या अन वाघोबा चमकून थबकला. डोळ्याची बुबळं गरागरा फिरवली, नाकपुड्या फुगवल्या, वासाचा शोध घेऊ लागला. नेमका कुठल्या दिशेने वास येतोय क्षणभर ठाव घेतला आणि वासाच्या दिशेने मोर्चा वळवला. इकडे मंडळींच्या पोटात दारूचे चार चार पाच पाच पेग रिचले होते, त्यामुळे सारेच रंगात आले. भूताच्या रंग गोष्टीही सुरू होत्या. अचानक शांतपणे ग्लास रिचवीत बसलेला गणप्या जोरात ओरडला, गड्यांनो ऐका, आत्ता मले झाडामध्ये चमकणारे डोळे दिसले अन वाघावाणी एक शिंगरू बी. काय वाघावाणी शिंगरू? अरे याला चढली रे, अरे याले लई चढली. चला रे आता समदे जेवण करून घेऊ, नाहीतर समद्याले वाघाचं शिंगरू दिसल. सगळे जोरात हसले. गणप्या मात्र वाघ वाघ म्हणतच राहिला. एवढ्यात पानांची सळसळ ऐकू आली. पावलांचा आवाज जवळजवळ येऊ लागला. पानाचा चुरगळण्याचा आवाज स्पष्टपणे जाणवू लागला आणि वाघाची दमदार डरकाळी आसमंताला भेदून आली. सर्व मंडळींची नशा खाडकन उतरली. अरे खरंच वाघ आला रे, आता का करावं? नाम्या आणि पम्या तर विजेच्या वेगाने सरसर झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसले. ढेरपोट्या बबन्या आणि इतर गलेलठ्ठ मंडळी केविलवाण्या नजरेने बघत राहिली. अरे आम्हाला झाडावर नाही चढतायत, आता काय करावं? अरे तुम्ही समदे झोपडीत लपा जा लवकर. समदे गरकन मागे वळले आणि आपले अवजड शरीर सांभाळत झोपडीच्या दिशेने धावत सुटले. झोपडीचा दरवाजा अगदीच अरुंद छोटासा. सारेजण एकदम आत जायची धडपड करू, म्या पहिले म्या पहिले. दोस्तांनो भांडू नका, नाहीतर समदे वाघाच्या तोंडी जाऊ. एक एक करून घुसा समदे. एकदाचे सगळे आत शिरले. झोपडीच्या एकुलते एक दार कसेबसे लावले. सर्वांनी झोपडीच्या दारावर नजर टाकली. अरे हे दार तर लय कमजोर दिसतो रे, वाघाच्या एका धडक्यातच तुटल का? अरे शुभ शुभ बोल रे नाऱ्या, मले तर आता खात्रीच वाटते की उद्या आपल्या समध्यांचे हार घातलेले फोटो लागतील आणि पेपरात छापून येईल, शेतात दारू पार्टी करणाऱ्या मंडळाची वाघाच्या हल्ल्यात दुःखद निधन. आता गप बसान का आपलीच टिवटिव लावान? तुमचा आवाज ऐकून तो वाघोबा मटण खायचे सोडून इकडंच येईल.
शांत बसा. अरे या झोपडीच्या फटा शोधून काढा आणि फटीले एक डोळा लावून बघा म्हणजे दिसल. सदा भाऊ, मी दोन्ही डोळे लावू का? मले चांगली लय मोठी फट गावली हाय. मठ्ठ आणि लठ्ठ गणप्या बोलला. शिरप्याने विचारले, सदा भाऊ, वाघानं माया डोळ्या पाहिला तर काय होईल? अरे पाहिला तर पाहिला, त्याच्या डोळ्याले डोळ्या भिडव आणि गाणं म्हण, आखो ही आखो में इशारा हो गया. मग तिकडून वाघोबा म्हणाल, बैठे बैठे जीने का सहारा हो गया, प्यार हो गया. अन मग तो तुही गळा भेट घ्याले झोपडीतीन. काय सदा भाऊ माई उडवता? अरे मग प्रसंग काय, तुम्ही बोलता काय? इथं जीवावर बेतली हाय. त्या पक्षी देवाचं नाव घ्या म्हणजे मेल्यावर तरी स्वर्ग भेटेल. दारू पार्टी कराले बरं पडल नाही का स्वर्गात? आता बघ बघ बंद करा आणि चुपचाप वाघोबा का करते ते बघा. झोपडीत नीरव शांतता पसरली. झाडावरचे नाम्या आणि गण्या शेंड्यावरून वाघाच्या हालचालीवर नजर ठेवून होते. वाघोबा आला तोच थेट मटणाच्या हंडीजवळ थबकला. मटणाचा घमघमाट आसमंतात दरवळत होता. वाघोबाने डोळे मिटून मनपूर्वक मटणाचा सुगंध अनुभवला. मनोमन हर्षित होऊन मटणाच्या हंडीत तोंड घातले. मटण गरम गरम असल्याने बहुधा वाघोबाची जीभ पोळली असावी. त्यामुळे वाघोबाने आच्छी आच्छी करून दोनदा हाळी दिली. त्यामुळे इकडे झाडावर नाम्या व गण्याचे हृदय दोनदा लुपलुप झाले. हृदय बंद पडून खाली पडतो की काय असेही वाटले. दोघांनी डोळे मिटून रामरामचा अखंड जप लावला आणि झाडाला आग आले लगजा करून घट्ट मिठी मारून बसले. इकडे वाघोबाचे तोंड पोळल्यामुळे त्यांनी हळूहळू चवीने मटण खायला सुरुवात केली. मधून मधून मिटक्या मारल्या. मध्ये मध्ये मटणात बुडालेल्या पांढऱ्या शुभ्र मिशांना पंजानी स्वच्छ केले. हांडीभर मटण पोटात रिचवल्यावर वाघोबाचा पोटोबा शांत झाला. त्याने बसल्या बसल्या तृप्ततेचा ढेकर देत एक जोरदार गर्जना केली. त्या गर्जनेने सारे आसमंत थरथरले आणि झाडावरील नाम्या व गण्या एकदम गर्भगळीत झाले. आता वाघोबाचे लक्ष दारूच्या पिप्याकडे गेले आणि मग त्याने आपला मोर्चा पिप्याकडे वळवला. अरे वा, अजून काहीतरी खायचं दिसतं आहे, याचा सुगंधही मस्त येत आहे, आता खाऊनच बघतो कसं काय आहे ते, असं म्हणून वाघोबाने दारूच्या पिप्यात तोंड घातले. घशात ते गरम गरम द्रव्य जातात वाघोबाला लई छाक लागलं. जसं जसं वाघोबा भुर्र भुर्र लप लप करू लागला तसे वाघोबाचे पोटात ससे नाचू लागले, डोक्यात पिसं उडू लागली. वाघोबानं बघता बघता पिपा रिताला केला. आता वाघोबा एकदम तर्र झाला.
वाघोबाले गा आभायात पिसावानी उडल्यागत वाटू लागलं. डोळ्यापुये दोन दोन चार चार पिपे नाचू लागले, हंड्यावर हंडे दिसू लागले. अन मग वाघोबा उठला अन हंडा पकडाले वाकडा तिकडा धावू लागला. झाडावरती नाम्या आणि गण्याने भीतीने डोळे गच्च मिटले. अधूनमधून डोळे किलकिले करून वाघाला बघत होते. वाघोबाने दारूचा पिपा रिता केलेला बघताच नाम्या, अर यानं तर समधी दारू ढोसली, मग आता ह्यो तर झिंग झिंग झिंगाट. वय वय र, बघ याले कशी चढली, बघ बघ कसा वाकडा वाकडा धावून राहिला. अरे धावता धावता यानं आपलं झाड हलवलं तर मग आपली काही धडगत नाही. उद्याच्या पेपराले आपले फोटो. इकडे झोपडीत फटीवर मोर्चा बांधलेले गडी श्वास रोखून वाघाच्या लीला बघत होते. यानं आपला हक्काचं मटण आणि दारू रिचवली, आता याले आपला फडशा पाडायला वेळ लागणार नाही. भय भय, बघ कसा वाकडा वाकडा धावतो आहे त्यो. इकडे वाघाला दोन दोन झोपड्या दिसल्या तेव्हा तो झोपडीच्या दिशेने वाकडी वाकडी पावले टाकत निघाला. अरे इकडंच येत आहे रे, झोपडीवाले कुजबुजले. एवढ्यात वाघाला झाडावर माणसांच्या बोलण्याचा आवाज आला. त्याने वर झाडाकडे पाहिले तर काय, झाडावर त्याला चार चार माणसं उलटी टांगलेली दिसू लागली. लगेच वाघाने झाडाकडे मोर्चा वळवला. हळूहळू दारूची झिंग वाघाला चढू लागली. त्यामुळे तो कधी झाडाकडे तर कधी झोपडीकडे असा वेडा वाकडा धावत होता. झाडावरती बसलेले नाम्या व गण्या श्वास रोखून वाघाच्या झिंग झिंगाट लीला बघत होते. झाड सोडून वाघ झोपडीकडे निघाला तेव्हा गण्या बोलला, शाबाश, झाले का, जा तिकडे जा तिकडे, लय लोक आहेत, तुले चांगली मेजवानी भेटल, जा सोड या झाडाले, जाय तिकडच. का र गण्या असलं वंगाळ बोलतोस, अरे आपले यार दोस्त आहेत ना ते समजे. अरे ज्याले त्याले आपला जीव प्यारा, मग मित्र काय अन नातं काय. खरं हाय रे बाबा, जग रहाटीच आहे. झोपडीतील मंडळी देवाचाच धावा करीत होती. फटीतून डोळे फाडून फाडून वाघाला बघत होती. अन अचानक झाड झोपडी झोपडी झाड असा वाकडा तिकडा धावणारा झिंग झिंगाट वाघोबा धप्पकन खाली पडला. अन वातावरणातील शांतता एकदम जागी झाली. झाडावरचे पशुपक्षी दचकून ओरडले आणि झाडावरची आणि झोपडीतील मंडळी क्षणभर कोमातच गेली. क्षणभरातच वाघाच्या घोरण्याचा आवाज वातावरणामध्ये घुमू लागला. तेव्हा सर्व मंडळी कोमातून बाहेर आली, धक्क्यातून सावरली आणि आनंदाने एकमेकांना मिठ्या मारीत उद्गारली, अरे वाघोबा झिंग झिंग झिंगाट, वाघोबा बेहोश. वाचलो रे वाचलो, देवाची कृपा. नाम्या गण्या लगबगीने खाली उतरले. हलक्या पावलांनी झोपडीत गेले. सर्व मित्रमंडळींनी आनंदाने एकमेकांना मिठ्या घातल्या व हलक्या पावलांनी लगबग करीत पटापटा गाडीत बसले व धूम शान धूम पसार झाले. इकडे झाडाखाली वाघोबा मात्र झिंग झिंग झिंगाट बेहोश. चांडाळ चौकडी मंडळींनी फोनवरून वनखात्याला ताबडतोब खबर दिली. वन खात्याने त्वरित हालचाल करून वाघोबाला बंदिस्त केले. वाघोबाला जेव्हा पिंजऱ्यात जाग आली तेव्हा त्याने हलकेच डोळे किलकिले केले आणि गालातल्या गालात खुदकन हसला आणि म्हणाला, झिंग झिंग झिंगाट, झिंग झिंग झिंगाट. धन्यवाद. मंडळी, तुम्हाला कथा आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.